घराची हवन बाईला सोसन गार. हा, दोन घोट पिते स्प्राईट. मग येऊन तर ए, काय त्याला काय?
Hello guys, good morning, welcome back to my new blog. आत्ता जस्ट उठलोय. आता दीदी अजून झोपली, तिला उठवतो. साडेसहाचा गजर बंद करून झोपली होय. अरे लाज वाटायला पाहिजे, उठ चल, उठ, सकाळ झाली. तो गाइस यहाँ पे देख सकते हो कैसे सो रही है. इधर मुंह देखा तेरा. चलो, एवढ्या थंडीत चाललोय तू शाळेत, कशामुळं?
मग शाळेत जावंच लागतं.
पण सुट्टी आहे ना
नाही.
तुम्हाला? का नाही सुट्टी? तुम्हाला सुट्टी नाही दिली? दरवाजा लावलाय राव, थंडी वाजती लय बाहेर. भल्या पारूस आहे आमचा, त्याच्या भावाचं जर्किंग घातलंय त्याने. थांब, आम्ही दोघं पारूस आहेत.
त्याला काय?
तर तर काय,
थंडी गारठ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या बायाला बोलून घ्या दुसरं कोणी.
तर गाईज गाडी बाहेर काढल्या. मी कशावर टॉवेलवरच आहे बघू शकतात, कारण की गाडीत खूप धूळ वगैरे साचली हा, हे बघा. सो त्याच्यामुळे आता क्लीन करायची गाडी. तर गाईज रोज आपला सकाळी क्लिअर आठ वाजता ब्लॉग अपलोड होतो, तर सगळ्यांनी रोज बघत जावा. गाडी काढतात कशी क्वालिटी दिसते हा. हे घेतात म्हणजे टाकलंय थोडं, अजून थोडं राहिलंय. झूठी वफा जाएगी तू जहाँ आऊंगा मैं वहाँ, मेरी बनेगी तू वादा है.
शाळेत चल जात नाही.
का जाय नाही निवडत वडत नाही, उचलून नाही त्याला.
नाही.
नी मी पण येतो.
काय आहे नाही त्यो, का जाय नाही?
काय सैली सैलीला पटवत नाही.
मॅडम खवळतोय मग.
<laughs> हे सकाळी तुझ्या भावाच्या अंगात जर्किंग होत. तर गाईज आपली गाडी वॉश केली आपण सगळे आणि क्लीन पण केली आतून. सगळं झालंय आपलं आता काम. भाई ब्लॉक झाली आहे.
तर गाईज मला अजून आंघोळ करायची, दहा वाजत आल्यात. आता आंघोळ करायला जाणार आहे मी पाच मिनिटात.
अरे बास मम्मी फेकून देते तू परत. हा बस या आणि एकच चपाट टाक.
करा करा ते हसता हसता फोटो काढले का?
अरे ये
कशी उभं राहून चहा पिते.
गप्पा, उशीर झालाय मला.
ए दे मम्मी लवकर तिला डब्बा.
थांब, तिचं मिटू दे.
काय भांडलेत का तिथे लय मोठे?
गरम चहा प्यायचा याय नाही मला. दोन देऊ का दोन?
I I.
तर गाईज आपल्या आंघोळ वगैरे सगळं झालंय, आता आवरलंय आपलं. आता थोडीशी गाडी चालून बघतो, चालून बघतो म्हणजे अशीच एक राईड आणायची आपली. पिचकारीने सगळं ह्यानी हे शटर वल्ल केलंय. अरे काय गरज आहे का पण? हो का नाही चांगला दिसत.
कसं आहे आपला, कोणाचा फोन येत नाही आपल्याला. आवाज मम्मी अहो. काय झालं फोटोचं?
अण्णा जाणार आहे.
अण्णा जा की, ती बी कंटाळला. अण्णा म्हणते भैयाला जाईन, भैया म्हणतो अण्णा जाईन.
ए येड आहे काय?
नाही अण्णा जाते, मी नाही जात.
अरे जा की, अहो, इथले इथं काढ की तू.
जस्ट एवढ्यात घरी आलो काय.
कटाळा येतो त्यांना बी.
दीदी कशी भेळ खात बसली कशात ती पण. असं खात्यात का?
हे माझा फोन आलाय, जा जा पळ.
पण असे खात्यात का भेळ?
मी फोन बघ बघ.
भेळ कशी खात्यात? एखाद्या प्लेट घ्यायची, दुम नाही पण आधी भेळीचा घास खायचा आणि मग निघायचं.
फोन आण ना.
वा
फोन आला अण्णा, थांब. पुत्र पाणी दिलं का प्यायला?
मला नाही दिलं.
तर मला काय सांगू नको, त्याला बी कर. दिलं की येड्याला.
कशी बोलते? हा बोल एकदा कर.
हा, नाही. मम्मी, काय तसलं ग, माझ्या अंगावर टाकलं होतं का नाही तू? त्याला बी दिलं की. नाही नाही, आज उलट तू टाकाय ठेवलंय वर. येडबीड झाली काय मम्मी? तीन भाकरी करू का मग, बस का?
अय दीदी एक तीन भाकरी करू म्हणते तुझ्या.
हॅलो. हा, बस झाला.
हा बाद झाल्या. आज्जेव बरं आहे का?
हा, फोटो काढला कालचा कालचा फोटो काढला, दाखवलं का तो?
हा दाखवला की
कोणाचा फोटो?
व्हिडिओ नाही का आजीचा
काय लागता?
दुकानातला म्हणे व्हिडिओ
नाही बघितलं.
तो बघितलं.
आजीला पाठवायचे व्हिडिओ.
<laughs>
तुझा बी घेतला काय व्हिडिओ त्याने?
हम्म.
त्याला याड लागलं.
दीदी कशी जागेवर झोपली. दीदी मम्मी ओगी जागेवर झोपत्या. मम्मी हो टोकी व्हिडिओ बघू काय. मम्मी दिदे मम्मी काहीच बोला नाही मला.
व्हिडिओ मध्ये दंग चल, मी झोपते थोड्या वेळात.
तर गाईज बघू शकतात खूप थंडी वाजते म्हणून भैयाने आणि मी शेक केलेला आहे.
नाच की.
मला म्हणावं लागेल काहीतरी म्हणतो गाईज आम्ही शेकडे म्हणाला डान्स करायला.
हा हा नाच. हा
नाच डुमळंग मुटंग डुमळंग मुटंग डुमळंग मुटंग. अयो ए राहू दे, पडतोय लगेच तिकडं.
अरे इथं नाच की असं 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 नाच. हा गाईज काहीतरी झालं वाटतं.
खूप वाईट झालंय.
बसता येते तुला?
मग मी काय तुझ्या काय
आणलं का दूध?
हा धर.
धन्यवाद. अयो जोड ठेव तिथंच ठेव, जा नेऊन ठेव. कशी शेकत बसलोय कुत्र पण आमचं बरं. इकडं तोंड दाखव वर. हा ओके, इकडं शेकत बस. कशी बघत. जेवण झालं का मम्मी? जेवण झालं?
जा ती म्हणला काय
काय खाल्लं? नाही का काय तू सांग की जेवण झालं का?
झालं जेवण झालं. तुझं झालं का जेवण?
माझं झालं.
अ.
बाहेर चार्जिंग लावून तू जाऊ दे.
आता म्हणली चार्जिंग नको लावायला, आता म्हणते
लय गार लागते. मम्मी तू आण ना काढ.
जेवायचं तुला मग?
ए नाही बाई, मला नाही जेवायचं. ऍसिडिटी झाली लय बाबा वाटते काय मरण की.
थांब तुझ्या पाठी पाहिजे ते
नको नको. दिना ग इनो प्यायला लय कस तरी होतंय मला.
काय
इनो दे मम्मी,
ये ना मागते ती तुला.
आहे काय इनो पर्यंत?
नाही तर स्प्राईट दे.
केस भारी मम्मी झाल्यात ना माझे.
लय लय वाढल्या मग केस.
स्प्राईट दे की, स्प्राईट स्प्राईट दे की.
येड काय प्राईट प्यायला थंडी मरणाची.
अगं माझी ऍसिडिटी लगेच राहते.
नको गार लागतंय.
दे की, दोन घोट दे की.
फाशी देते का?
आ- आ? फाशी
दोनच घोट
फाशी देते का?
देते फाशी.
पिते दे की मम्मी. मम्मी हो.
हो.
दे ना दोन घोट पिते स्प्राईट दे.
नाही.
मग येऊन तर ए काय त्याला काय बनायला लागली पोरगं ती ती मला काहीतरी मला ऍसिडिटी झाली.
हॅलो गाईज, हॅलो
देऊ बाय बाय पाय प्राईट तिला.
दी
तू बघ आता तू त्याला विचारणार होय. हो, हो, होय. काय नवीनच
ब्राईट दी.
अगं तिथे थंड लय थंडी लय.
असू दे दी असू दे.
हा?
अगं लय ऍसिडिटी झाली.
एवढं हे काय झालं? नको बाया नको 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 नको.
आओ मग मग you know the.
इनो हा इनो पी. इनो पिली पड परवडन म्हणती ना. वरून गोळ्या खाती कसल्या गोळ्या रस बाया ते काय म्हणतात कोणत्या गोळ्या म्हणतात?
स्ट्रिप्सिल खाती ट्रिप्सिल.
ट्रिप्सिल खाती.
नाटक करते हा.
बाहेर झोपू दिला होतो.
नको बाई, प्रवेश नको नको.
आणि दिला असतं दोन घोट काय झालं असतं? इतकं पाणी इतकं पाणी नको देऊ, दोन घोट ठेव.
ट्रिपसील वरून दोन गोट.
काय तरी उगाच.
तिथे तोंड लावून पाणी पिली.
ए नाही नाही नाही, येड्याच काय.
खरं म्हणे, व्हिडिओ दाखवत तुला. खरं म्हणे.
नाही शपथ
तुझी शपथ नाही.
माझी शपथ मला मारते.
तुझी शपथ घेते. हो मम्मी चोष्ट पाणी.
इतकं पिटी होय बावळाटा. पी मग वाट करून.
थांब थांब थांब.
अयो, अर्ध पेज टाकून आलं काय खादं.
तो किती हळूहळू पिते मम्मी.
अयो अरे चर्चा करतय.
त्या पिऊन गाठ करून फेसा सग पेलेलं चांगलं असतं.
कोण सांगितलं होते भेळ द्यायला खायला?
तुला कुणी झक माराय आणली तुझी?
मी लय पाणी टाकत.
झक माराय म्हणली.
खाया तोंडाला तर दम नाही.
तू चिंच पाणी जास्त टाकलं म्हणून झाले.
कवाची चिंच पाणी केलेली असती.
काय?
लवकर पटापटा कडी लावाय.
ए ती पडल बाया मोबाईल बघत.
तुला दिसते नाही का दिदे? मग गार गार ची हवन बायला सोशन गार, डोंगराची हवन बायला सोशन गार.
तर गाईज, आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.